ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंग्लंड दौऱ्यातील पहिल्याच सामन्यात भारतीय फलंदाजी चमकली आहे. दोन्ही डावात भारतीय फलंदाजांनी शानदार फलंदाजी केली आहे. त्यामुळे हेडिंग्ले येथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटीत भारताला इंग्लंड समोर चौथ्या डावात तीनशे एकाहत्तर धावांचं मोठं लक्ष्य ठेवता आलंय. यामध्ये के एल राहुल आणि रिषभ पंत यांचं मोलाचं योगदान राहिलंय. या दोघांनीही दुसऱ्या डावात शतके केली. त्यामुळे या सामन्यात सत्तर वर्षानंतर एक खास योगायोगही पाहायला मिळालाय. पृथ्वी शॉने मुंबई क्रिकेट असोसिएशनला पत्र लिहून आगामी स्थानिक हंगामात इतरत्र खेळण्याची परवानगी मागितली आहे. एम सी एच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने पी टी I वृत्तसंस्थेला सांगितलंय की पंचवीस वर्षीय या खेळाडूने एन ओ सी मागितली आहे. Virat Kohli आणि Rohit Sharma या दिग्गजांच्या अनुपस्थितीत शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने नव्या पर्वाची सुरुवात एकदम धमाक्यात सुरुवात केली आहे. इंग्लंड दौऱ्यावरील लीड्स येथील हेडिंग्ले कसोटी सामन्यात पाच शतकांच्या जोरावर भारतीय संघाने इतिहास रचलाय. सौरव गांगुलीला इतकी समृद्ध कारकीर्द असूनही त्याला निवृत्तीच्या सतरा वर्षांनंतरही एक गोष्ट खटकते. गांगुली पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत म्हणालाय, मी अनेक वेळा शतकं पूर्ण करण्यापासून चुकलो, मला अधिक धावा करायला हव्या होत्या. भारतीय क्रिकेट संघाचे माजी फिरकीपटू दिलीप जोशी यांचे सोमवारी हृदय संबंधित आजाराने निधन झालंय. वयाच्या सत्याहत्तरव्या वर्षी त्यांनी लंडनमध्ये अखेरचा श्वास घेतलाय. BCCI ने एक पोस्ट शेअर करून या संदर्भात माहिती दिली असून दिग्गज डावखुऱ्या फिरकीपटूला श्रद्धांजली वाहिली आहे. भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर असतानाही दुःखद बातमी आली आहे. केरळच्या मालविका पीने सोमवारी तिचा पहिला वरिष्ठ आंतरराष्ट्रीय गोल केला, ज्यामुळे भारताने थायलंडमध्ये झालेल्या ए एफ सी महिला आशियाई कप पात्रता फेरीत मंगोलियाचा तेरा शून्य असा पराभव केला. चोवीस सदस्यीय प्रवासी संघात तिचा समावेश झाल्यानंतर कासारगोडची रहिवासी असलेली ही सव्वीस वर्षात वरिष्ठ भारताकडून खेळणारी पहिली मल्याळी खेळाडू ठरली आहे. थायलंडमध्ये झालेल्या आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये बॅडमिंटनमध्ये भारतीय शटलर्सनी सत्तावीस पदके जिंकली आहेत. या पदकांमध्ये चार सुवर्ण, दहा रौप्य आणि तेरा कांस्य पदकांचा समावेश आहे. यामुळे या स्पर्धेत देशाची सर्वोत्तम कामगिरी झाली आहे.
सोळा ते वीस जून दरम्यान सिंगापूर येथे पार पडलेल्या आशियाई कप तिरंदाजी स्पर्धेत जालन्याची तिरंदाज तेजल साळवे हिने उत्कृष्ट कामगिरी करत सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे. या स्पर्धेत तेजलने अंतिम सामन्यात भारतीय प्रतिस्पर्धी खेळाडू बुद्धी सन्मुखी नागासाई हिचा एकशे सेहेचाळीस एकशे चव्वेचाळीस असा पराभव करून सुवर्णपदक प्राप्त केलं. आशियाई कप तिरंदाजी स्पर्धेत भारताने सुवर्ण आणि रौप्य पदकावर आपलं नाव कोरलंय. यापूर्वी तेजल हिने चीन येथे झालेल्या आशियन युथ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये रौप्य तर दक्षिण कोरिया येथे दोन हजार चौदा मध्ये झालेल्या आशियाई कप स्टेज थ्री मध्ये रौप्य पदक पटकावलं होतं. तिच्या या यशाबद्दल जिल्ह्यात सर्वत्र तिचं कौतुक केलं जात आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.